त्याला कसते. ती कोणाला काय घाबरत नाही. ती जायत होती हळू हळू. तर एक तिथं वाघ आला. ए म्हाताऱ्या, कुठं चालल्या?
हा.
अं, आता काय तुला हाडाची काडं भेटतील.
हा.
मग मी लेखिका जातो, लोप लोटी खातो, मग मला खा.
हा. बरोबर.
ती मग बरं, मग पुढे जाते. मग कोल्हा येतो. कोल्हा, ए म्हातारे, कुठं चालले? लेखिका जातोय. हम्म, तूप लोटी खाईल, जाडजूड होईल, मग मला खा. आता काय तुला हाडकाची काडा भेटतील. लेखिका जाते, गप्पा गोष्टी करते, अं, अं, ग- गप्पा गोष्टी, अं, आराम करते आणि लेखिका सांगते, मी आता जातो. तिला ती सगळं सांगते, हकीकत करते. मग ती हम्म, मग भोपला देते मोठा करून. त्या भोपल्यात म्हातारी बसते. चरले भोपला टुनुक टुनुक, ते भोपला टुनुक टुनुक. मग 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 म्हाता मग ना वाघ येतो. ए भोपले, म्हातारीला बघितलीस काय? म्हातारी कोतारी मला नाही माहीत. टुनुक टुनुक. मग मग ह्या तो या मा मग कुठं म्हातारीला बघितलंस काय? म्हातारी कोतारी मला नाही माहीत. मग तो तो कोल्हा पाठी लागतो आणि वाघ ब भोपल्याच्या आत हे होतो आणि मग ती म्हणते, खा आता मला. मग मग तो वाघ म्हणतो, ती म्हातारी म्हणते, तुम्ही ठरवा, तुम्हाला तुम्ही काय खाईल, डोका खाईल का पाय खाईल का हात खाईल ते सांग, ठरवा. मग त्यांची कोल्ह्याच्या आणि म्हातारी भोपले बसते आणि जाते पळून.
हा. अरे वाजवा. सुंदर गोष्ट.